राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनकल्याण समितीच्या वतीनं घेण्यात आलेल्या पूर्वांचल विद्यार्थी शिबीराचा समारोप रविवारी करण्यात आला. या समारोप कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी राज्यातील विविध संस्कृतीचं दर्शन घडवलं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनकल्याण समितीच्या वतीनं घेण्यात आलेल्या 4 दिवसीय पूर्वांचल विद्यार्थी शिबिराचा रविवारी समारोप झाला. या कार्यक्रमात अरुणाचल प्रदेश, आसाम, मिझोरम, मेघालय, मणिपूर, नागालँड आणि त्रिपुरा या 7 राज्यातील संस्कृतींचं विद्यार्थ्यांनी दर्शन घडवलं. देशाच्या ईशान्येकडील विद्यार्थ्यांसाठी जनकल्याण समितीच्या वतीने महाराष्ट्रात 8 वसतिगृहे चालवण्यात येतात. याच वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी 19 ते 22 नोव्हेंबर दरम्यान हे शिबिर घेण्यात आलं होतं. सिडको येथील संत तुकाराम नाट्यगृहात रविवारी शिबिराचा समारोप कार्यक्रम घेण्यात आला. आयोजित कार्यक्रमात समितीचे जिल्हा प्रचारक स्वप्नील शेरमाळे, अनिल भालेराव, डॉक्टर रवींद्र सातळकर, अरविंद देशपांडे, प्रसन्न कुमार बोठे, प्रज्ञा तल्हार, मनीषा साठे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी पूर्वांचलातील नृत्य प्रकार सादर करत त्याचं महत्त्व समजून सांगितलं. यात मेघालयाच्या पेरणीचं नृत्य म्हणून ओळखला जाणारा अवंग हा नृत्य प्रकार सादर करण्यात आला. त्यानंतर नागालँडचे जिलॉन, मेघालयाचे कोच हे नृत्य सादर करत पूर्वांचलातील पारंपरिक पोशाख परिधान करण्यात आलं होतं.
They remember some part of them and they give the thanksgiving towards God by offering whatever they receive from the God. This festival is basically celebrated by the people of Meghalaya, so-called the Garo tribes. Produce a good crop. After the crop is harvested, the farmer is in the village is now happy to have whatever they grow in their field, so that they can eat the harvested crop for own eating desire entire year.
तसेच समितीचे जिल्हा प्रचारक स्वप्नील शेरमाळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. हा कार्यक्रम बघण्यासाठी विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती.
29 seconds.